सोन्याचे काय होते पहिले? पैसे होते. आता हे नोटा कागदाच्या आल्या, पण पहिले सोनं चांदी तुळू तुळू देत होते, शेकेलवर होतं. हालेलुया. पहिलं हे नव्हतं मशीन, पहिलं असे गोल असायचे शिक्के, नाणे, चांदीचे, सोन्याचे, त्याच्यावर ते पहिलं राज्यकारभार चालायचा चलनावर. हालेलुया. सांगण्याचं तात्पर्य काय की आपण आपल्या जीवनामध्ये या शर्तीमध्ये आलोय तर आपल्याला पहिले एक गोष्ट आपल्याला समजले पाहिजे की प्रभू मी याच्यामध्ये आलोय फक्त चमत्कारासाठी आलोय का, का पैसा कमवण्यासाठी आलोय का, का माझे काम होण्यासाठी आलोय का? आपण जर हे शर्यत जिंकायचंय, आपल्या महागजी जर हे शर्यत जर आपण हारलो तर आपण कुठं टाकले जाणार माहिती आहे? कुठं टाकले जाणार? कुठं? शर्यत जिंकायच्याच असं म्हणून जमत नाही की मला पळणं होत नाही, मला चालणं होत नाही, मला जमतच नाही. जमत नाही तर मग नरकातच जावं लागेल. सगळ्याला पळावंच लागल. पळायचं म्हणजे काय असं नाही, वचनानुसार चालणं. आपल्या जीवनामध्ये जर येशूकडे आपण आलोय तर आपल्याला सगळ्या गोष्टी सोडाव्या लागत्याल. व्यसन असल, पाप असल, पापातल्या सवयी असतील, शरीराचे कामं असतील, त्या पैशाची मूर्तीपूजा असल, व्यभिचाराची मूर्तीपूजा असल. हालेलुया. या सोडाव्याच लागत्याल. हालेलुया. समजते का मी काय सांगत आहे? लक्ष देऊन ऐका. ही शरत आहे, ही तर म्हणून जमत नाही की आमच्या परंपरा आहेत, आमचा धर्म आहे, आमची जात आहे, समाजात आम्हाला राहावं लागतं, सोडून कसं जमतंय? तर तुम्ही त्या शर्तीत जिंकणारच नाही, ते बक्षीस तुमच्यासाठी नाहीच मग. हालेलुया. बक्षीस आहे का आपल्यासाठी? ह्या मॅरेथॉन मध्ये ह्याच्यामध्ये जर आपल्याला पळायचं असेल तर आपण पूर्ण प्लॅनिंग केला पाहिजे की मी प्रभूवर विश्वास ठेवलाय, मी येशूला देव म्हणून मानलंय, आता माझं कुठलं दुसरं दैवत नाही, देव नाही, आता मी पळणार पळणार पळणार, संकट येतील, समस्या येतील, पण काही का होना मी पळत राहणार, पळत राहणार, पळत राहणार आणि ते जे बक्षीस आहे ते मी प्राप्त करणार. पळणार का नाही? पळायचे का नाही? पळण्याचा अर्थ असा पळायचा नाही ना तर उद्या जाऊन म्हणतात सरनं सांगितले आता शिवाजी चौकापर्यंत पळत जातात, ते पळणं नाही. इथं जे वचन आहे, तिथं जे देवाचे नियम आहे, देवाचा जो कायदा आहे, त्या कायद्याला धरून आपल्याला चालायचंय. हालेलुया. कशाला धरून चालायचंय? कशाला धरून चालायचंय? कायद्याला. आता मी तुम्हाला सांगतो, कलस्सैकरांस तिसरा अध्याय एकदा वाचा. वरच्या गोष्टीचा विचार करा. जर तुम्ही या शर्तीमध्ये धावताय, या शर्तीमध्ये तुम्ही पळताय, येशूला तुम्ही प्रभू म्हणून मानलंय, तर तुम्हाला आता कुठल्या गोष्टीकडे लक्ष पाहिजे? कुठल्या गोष्टीकडे लक्ष पाहिजे ना? आता वाचा.
म्हणून तुम्ही ख्रिस्ताबरोबर उठवले गेला आहात, तर ख्रिस्त देवाच्या उजवीकडे जेथे बसला आहे तेथल्या वरील गोष्टी मिळवण्याचा यत्न करा. वरील गोष्टींकडे मन लावा, पृथ्वीवरील गोष्टींकडे लावू नका.
हालेलुया.
लक्ष देऊन ऐका. पृथ्वीकरच्या गोष्टी, इथल्या गोष्टी, इथल्या जर गोष्टीच्या मागं आपण लागलो, संसार असल, पद असल, नोकरी असल, चाकरी असल, श्रीमंत व्हायचे, ह्याच्या जर नादाला लागलो तर आपण ते बक्षीस कधीच प्राप्त करू शकणार नाही. समजतंय का? ते बक्षीस म्हणजे स्वर्गामध्ये आपला प्रवेश, स्वर्ग राज्यामध्ये आपला प्रवेश. ते रिबीन जाऊन कापणं तोडणं म्हणजे काय आहे? ते स्वर्गाचा प्रवेश आहे. हालेलुया. तिथं आपल्याला पळायचे, तो लहान असो थोर असो, सगळ्याला ह्या शर्तीमध्ये धावायचंय. आणि शरत कधीपासून चालू झाली आहे? त्या दिवशी तुम्ही प्रभूकडे आलोय, ज्या दिवशी तुम्ही प्रभूला विश्वास ठेवलाय त्या दिवशीपासून तुमची शर्यत चालू झालेली आहे. आता माघार घेऊन जमत नाही. कित्येक लोक येतात, माय जमत नाही आम्हाला, आम्हाला पळणं होत नाही, आम्हाला ते नियम पाळणं होत नाही, तो कायदा पाळणं होत नाही, बाप्तिस्मा घेणं होत नाही, आमचं जिथं आहे तिथंच राहू द्या, आम्ही आता ह्या शर्तीमधून बाहेर निघतो. कुठं निघतो? बाहेर निघतो. आम्हाला बाप्तिस्मा घेणं होत नाही, आम्हाला दान देणं होत नाही, आम्हाला दशमांश देणं होत नाही, देवाचा कायदा पाळणं होत नाही, नको बाई, परत परत आमच्या आमच्याच ह्याच्यामध्ये जातो. असे कित्येक लोक आहेत शर्तीमध्ये आले आणि माघार घेतली आणि गेले. पण ते कशासाठी मुकले माहिती आहे? स्वर्ग भेटणार नाही एवढं ध्यानात ठेवा. काय भेटणार नाही? स्वर्गाच्या राज्यात त्यांना प्रवेश नाही. म्हणून ही शरत आहे. प्रभू येशूवर आपण विश्वास ठेवलेला आहे तर आपल्याला पळायचंय. पळायचंय म्हणजे कसं पळायचं? असं पळणं नाही, तर आपण जे चालतोय चालतोय या शर्तीमध्ये धावायचंय. धावायचंय म्हणजे चालत चालत चालायचंय. जे जे वचन आहे, जे देवाचे नियम आहेत, जे देवाचं वचन आपण आहे आपल्या जीवनामध्ये लागू करतोय त्या प्रकारे आपल्याला चालायचंय. चालणं म्हणजे पळणं. पळणं म्हणजे असंच नाही की धाव काढत, तुम्ही हळूहळू चाला. जे मॅरेथॉन जिंकणारे असतात ना त्यांना माहिती आहे की एकदमच दम काढत नाहीत, ते पहिले स्लो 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 सावकाश सावकाश पळत राहतात. त्यांना माहित आहे स्टॅमिना कसा वाढवायचा. आता तुम्हाला जर एखाद्याला पाठवलं तर तुम्ही एक पहिल्या झटक्याला तर इतकं पळता, इतकं पळता, इतकं पळताय, त्या बस स्टँडपर्यंत जाऊन तुम्ही थकून तुम्हाला श्वास घ्यायला जमणार नाही. त्या बस स्टँडपर्यंत पुढं नाही, तुमचा मागून जो हळूहळू येणार आहे तो तुमच्याकडे बघतो, थकलाच का? तो हळूहळू हळूहळू जाऊन शिवाजी चौकात पोहोचतो. ते बक्षीस प्राप्त त्याला माहिती आहे, जेवढं तुम्ही लवकर जाता तेवढ्या लवकर तुम्ही थकणार. म्हणून हा प्रवास काय आहे? हळूहळू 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 पळायचे आपल्याला, चालायचे हळूहळू. काही काही लोक येतात, इतके लवकर येतात, आम्हाला असं करायचं, आम्हाला तसं करायचंय. हा, उतावळे लोक एवढे येतात येतात आणि एकदमच त्या शर्तीमधून दिसत सुद्धा नाही, दिसतही नाही तर. हालेलुया. म्हणून आपण हळूहळू का पळणार, पण आपल्याला त्या राज्यामध्ये जायचंय. हालेलुया. म्हणून आपल्याला ह्या शर्तीमध्ये विरोध येणार, या शर्तीमध्ये आपल्याला दबाव.